कल्याणीनगर अपघात प्रकरणातील मुलाचे वडील आणि आजोबांनी बंगल्यातील CCTV फुटेजमध्ये सुद्धा छेडछाड केल्याचे समोर आले आहे. या अनुषंगाने आरोपींकडे तपास केला असता ते सहकार्य करत नसल्याची माहिती पोलिसांनी मंगळवारी न्यायालयात दिली. स्वतःवर घेण्यासाठी चालकावर दबाव आणून अपहरण करून त्याला ताब्यात ठेवल्याबद्दल अपघात करणाऱ्या मुलाचे आजोबा सुरेंद्रकुमार अग्रवाल वय वर्ष 77 आणि वडील विशाल अग्रवाल यांना गुन्हे शाखेने अटक केली आहे. सुरेंद्रकुमारची पोलीस कोठडीची मुदत मंगळवारी संपली, तर विशाल याला या गुन्ह्यात सोमवारी रात्री अटक करण्यात आली आहे. आरोपींनी चालक गंगाधर यांचे अपहरण करण्यासाठी वापरलेली कार जप्त करण्यात आली आहे. त्याच्या फोनबाबत मात्र ते उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. पुढील तपासासाठी आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात यावी, असा युक्तिवाद सरकारी वकील निलेश लडकत यांनी केला आहे. दोघांनाही 31 मे पर्यंत पोलीस कोठडी आता दिली आहे.